धर्मावरम, कांजीवरम, बेंगलोर सिल्क, पैठणी सेक्शन यामधले कोणतंही साडी घ्या, लक्षात घ्या माझ्या भगिनीनो, 60% ऑफर ठेवलेला आहे. ही ऑफर फक्त आजपासून ते 15 तारखेपर्यंत ठेवलेला आहे. दुकानात कोणतीही शालू मध्ये सुद्धा कांजीवरम, धर्मावरम, बेंगलोर सिल्क, पैठणी कोणतंही साडी घ्या, या साडीच्या सेक्शन मध्ये 60% ऑफर. ही ऑफर कधीही ठेवणार नाही, एवढं ऑफर मी ठेवण्यात आलेलं आहे आणि ही 15 तारखेपर्यंत ठेवलेला. आजच व्हिजिट करा. आपल्याकडे लहान मुलांचे जन्मलेले लेकरांचे स्वेटर मार्केटमध्ये 150, 200, 250 रुपये मिळतात, पण आपल्या बाहुबली कलेक्शन मध्ये फक्त आणि फक्त 25% 80 रुपये लावा. पॅन्ट आणि वर स्वेटर फक्त 80 रुपये. या रेटमध्ये सांगली जिल्ह्यात नाही, जत तालुक्यात कुठेही जरी मिळालं तर आपल्या बाहुबली कलेक्शन म्हणून 5000 रुपये बक्षीस ठेवण्यात आलेलं आहे. 5000 रुपये लक्षात ठेवा भगिनींनो, आपल्या बाहुबली कलेक्शन आज व्हिजिट करा. आजपासून ते 15 तारखेपर्यंत ठेवलेला आणि येण्या जाण्याचा रिक्षाचा चार्ज आम्ही देणार आहे आणि पेट्रोल खर्च 50 रुपये आम्ही देणार आहोत. ही फक्त 15 तारखेपर्यंत ऑफर आहे. आपल्या सागर बाहुबली कलेक्शन मध्ये कुठलंही बेडशीट घ्या, एक बेडशीट कोणतंही घ्या, रेमंड घ्या, सीआरएमचं बेडशीट घ्या, कोणतंही बेडशीट घ्या, MRP ला 25% लेस. या रेटमध्ये कधीही मिळणार नाही. लहान मुलांची जीन्स आहे, त्याच पद्धतीने बेडशीट आहे, रुमाल आहे, त्याच पद्धतीने खिडकीचा पडदा आहे, सर्व काही घ्या, टावेल घ्या, काही घरासाठी जे लागतात सर्व वस्तूंना 25% लेस आहे. आजच व्हिजिट करा. आपल्या सागर बाहुबली कलेक्शन मध्ये घरगुती पाय पुसणी फक्त आणि फक्त 10 रुपयाला. या रेटमध्ये सांगली कोल्हापूरमध्ये मिळणार नाही मित्रांनो, आपल्या बाहुबली कलेक्शन मध्ये ठेवण्यात आलेलं आहे. आज माझे सर्व बंधू भगिनी, आई वडील, मित्र सर्वांनी यावे. फक्त आणि फक्त 10 रुपयाला पाय पुसणी. याच पद्धतीने दुकानात कोणतीही वस्तू खरेदी करा, 25% लेस परत कधी मिळणार नाही. आज व्हिजिट करा, लिमिटेड ऑफर आहे. स्वेटर घ्या, टी शर्ट घ्या, थंडीचे आयटम कोणतेही घ्या, शर्ट घ्या, व्हाईट शर्ट घ्या, काही घ्या, 25% लेस ठेवण्यात आलेला. आज व्हिजिट करा. यावेळी फक्त आणि फक्त ब्रँडेड सर्वसाधारण पासून ते ब्रँडेड शर्टला पण आम्ही ऑफर ठेवलेला. ऑक्झुंबर शर्ट तुम्ही पाहू शकताय, सागर बाहुबली कलेक्शन मध्ये ऑक्झुंबर शर्टला MRP ला 25% लेस. जर तुम्हाला कुठलाही व्यापारी देऊ शकत नाही, पण आम्ही द्यायला लागलेला आहे. सांगली जिल्ह्यात कुठलाही व्यापारी देऊ शकत नाही, आपल्या बाहुबली कलेक्शन मध्ये ही ऑफर आहे. MRP ला 25% लेस, औदुंबर CRM company शर्टला 25% लेस. आज व्हिजिट करा. आपल्या सागर बाहुबली कलेक्शन मध्ये भगिनींसाठी आणि आमच्या लाडक्या बहिणीसाठी सागर बाहुबली कलेक्शन मध्ये येण्या जाण्याचा, जतमधून येण्या जाण्याचा खर्च म्हणजे स्कूटीला 50 रुपये तेल पण आम्ही देणार आहोत आणि सर्वात महत्वाचं रिक्षाने येत असेल तर रिक्षा भाडं सुद्धा आम्ही देणार आहोत. ही ऑफर आजपासून ते फक्त आणि फक्त 15 तारखेपर्यंत ही ऑफर लिमिटेड ठेवण्यात आलेला आहे. आज व्हिजिट करा. एवढं स्वस्त आणि एवढं सुंदर कुठेही कधी ऑफर नाही मिळणार, त्यामुळे ही सुवर्ण संधी चुकवू नका. आपल्या सर्वसामान्याचा विचार करणारे एकमेव कलेक्शन म्हणजे सागर बाहुबली कलेक्शन. फक्त आणि फक्त लहान मुलांचे कोणतेही ड्रेस घ्या, 25% लेस. ही ऑफर आजपासून ते 15 तारखेपर्यंत आजच व्हिजिट करा. सर्वात म्हणजे सर्वात लेस केलेला आहे आम्ही, आजच व्हिजिट करा.
नाद कुणाचंही करायचं, पण बाहुबलीवाल्याचा नाद कधी करा ना. डबल ब्लँकेट 15-15 शाखा असणारा पण देऊ शकत नाही, पण बाहुबलीवाला देऊ शकतोय. डबल ब्लँकेट 275 रुपयाला मिळणार आहे मित्रांनो. या रेटमध्ये कुठेही मिळणार नाही, कुठलाच मायकाला देणार. जर देत असेल तर बाहुबलीवाल्याकडे 5,000 रुपयाचं बक्षीस लगेच जाग्यावर देणार आहे. डबल ब्लँकेट पाहू शकताय तुम्ही, 275 रुपयाला. 10-10 शाखा असणारा व्यापारी सुद्धा देऊ शकत नाही, पण बाहुबलीवाला देऊ शकतोय. म्हणजे विचार करा किती आम्ही ऑफर ठेवण्यात आलेला. ही ऑफर आजपासून 15 तारखेपर्यंत ठेवण्यात आलेला. आजच व्हिजिट करा. आपल्या बाहुबली कलेक्शन लहान मुलींच्या टॉप सुद्धा 150 रुपये विक्री टॉप फक्त आणि फक्त 100 रुपयाला मिळणार आहेत. एवढ्या कमी दरात कधीही मिळणार नाही. एक वेळा व्हिजिट करा. काष्टा साडी मार्केटमध्ये 350-400 रुपये विकतात. आपल्या बाहुबली कलेक्शन मध्ये फक्त आणि फक्त 199 रुपयाला मिळणार आहे. म्हणजे 60% आम्ही लेस करून द्यायला लागलेलं. कुठलीही काष्टा साडी घ्या, फक्त आणि फक्त 200 रुपयाला. आपल्या लहान मुलांच्या काय काय अपेक्षा असतात, लहान मुलांना कपडे घेण्यासाठी काय काय जणांकडे परिस्थिती नसते किंवा पैसे नसतात, त्यामुळं फक्त आणि फक्त 200 रुपयाला मी ही ऑफर फक्त 15 तारखेपर्यंत ठेवलेलं आहे. सर्व जणांनी व्हिजिट करा. कलेक्शन मध्ये CRM घ्या, रेमंड घ्या, कोणतंही खरेदी करा, शूटिंग शर्टिंग आपल्या MRP वरती 25% लेस. ही लेस जतमध्ये नाही, सांगली जिल्हा कुठलंही कुठेही मिळणार नाही. ही ऑफर लिमिटेड आहे, आजच व्हिजिट करा.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.